माझं नाव शिवाजी शाहू मोरे, औसा तालुका, latur जिल्हा. यावर्षी अजिबात पाऊस झाला नाही, जनावरांच्या पायात पाणी आलं नाही, बोरचं पाणी आटून गेलं. नोव्हेंबर मधला माझा प्रोग्राम आहे ऊसाचा. ऊस न्यायला कारखाना तयार नाही. आले तर 10,000 रुपये लेबर मागू लागलेत. हा, आम्ही कशी झक मारायची? ऊस तोडून म्हशीला घालावला, ऊस तोडून आमच्या म्हशीला घालवलं, कशी झक मारायची आम्ही? पुढे कशानं घर भागवायचं, पुढे कशानं राहायचं? कारखान्याला कळत नाही. आणि त्याच्या सोसायटीने अजून नियम काढलाय, सगळे पैसे भरा आणि मग सोसायटी नील करतो. कशानं ऊस नाही गेलो, कशानं सोसायटी भरायची? पीक कर्ज ह्याने दिले आणि सोसायटी आमच्या बोकांडी घातले, पण दिले ते दिले, भरावं इमानदारांना सोसायटी भरायला तयार आहे आम्ही, पण कशानं भरायची सोसायटी? आता ऊस जवारी वाळून गेली, ऊस वाळून गेला, कसं करायचं? सरकारला कळत नाही का? तालुक्याचा आमदार झोपला का? हा, नको त्या टायमाला तालुक्याचा आमदार उठत नाही, बोलत नाही, विरोधक बोलत नाही, त्याच्यावर काय विचार करत नाही.
मी जगताप, शिवाजी हनुमान जगताप. माझे वडील मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे सभासद असून माझा नोव्हेंबरमध्ये 15 नोव्हेंबरची लागवड तारीख असून आजपर्यंत माझ्या ऊसाची अवस्था ही अशी झालेली आहे की त्याला परत बांधण्यासाठी सुद्धा वाढ शिल्लक राहिली नाही. पाऊस काळ अत्यंत कमी झाल्यामुळं कारखान्याने माझी दखल घेतली नाही. माझ्यावर अन्याय झाला आहे. मी उद्या संत शिरोमणी मारुती महाराज उपोषणाला बसणार आहे. त्यासाठी याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी ही विनंती सर.
सरकारला माझी विनंती आहे, यावर्षी पाऊसकाळ कमी झाल्यामुळं शेतामध्ये माझ्या बोर आहे, 1.5 एकर मला जमीन आहे आणि बोरचं पाणी म्हशीपुरती येते, रेडकं दुसऱ्याच्या बोरला पाणी पाजावं जावं लागते, अशी परिस्थिती यावर्षी झालेली आहे. तर या परिस्थितीनुसार सरकारनं थोडं गांभीर्यानं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. जवारी पेरलो तो मायबाप, ह्या जवारीला ह्याच्यामध्ये कसल्या प्रकारची जवारी भरली नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झाली. पुढच्या वर्षी काय करावं हा प्रश्न आमच्यावर आहे आणि सरकार याच्यावर गांभीर्यानं लक्ष देत नाही. शेंगा पेरल्या होत्या माय, शेंगाला एका शेंगाच लागल्या नाही त्या, अशी आमची परिस्थिती झाली आहे. तर सरकार मायबापाला विनंती आहे, कुठलं कर्ज असलं, कुठलं काय असेल तर आमच्यावर जोर देऊन, आमच्यावर तेगई करून, आम्हाला दाब देऊन वसुली करण्याची कृपया थांबवावं, ही कळकळीची विनंती मी सरकारला, शिंदे साहेबाला या माध्यमातून करत आहे. तर हे आपलं आई वडील असतं बाबा, बंधुवानो लक्षात घ्या, सरकार ही आपली मायबाप असतं. मायबापासारखं लेकराला सांभाळावं लागतं, ह्या जनतेला सरकारनं सांभाळण्याचं काम करावं लागतं. पण सरकार असलं गपच बसलंय, हलगटाचं कातडं पांघरून सरकार गपच बसलंय. शिंदे साहेबाला बी कळावं, विरोधकाला बी कळावं, मोदी साहेबापर्यंत जावं, कारण या latur जिल्ह्यामध्ये, औसा तालुक्यामध्ये शेतकऱ्याचा असा हाल उठलंय की सांगता सोय नाही, एवढी परिस्थिती बेकार झाली, तरी बी सरकार इकडे लक्ष द्यायला तयार.